प्रथमेश भाऊ, दादूस भाऊ नमस्कार. सोशल मीडिया ऑनलाईन वर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. 118 विद्यार्थी आलेले आहेत. हा बाबा,
सर नमस्ते. नमस्ते सर.
बाबा नमस्कार, नमस्कार बाबा. पहिला प्रश्न मी विचारतो आपल्याला, सर्वात पहिला प्रश्न की अनेक वेळा असं होतं की विद्यार्थ्यांना शासनाच्या दरबारी जावं लागतं, परंतु शासन आपल्या दारी, शासन आपल्या घरी, तुकाराम बाबांच्या घरी आलेलं होतं, आम्ही बघितलं.
नाही सर, कसं आहे की तुम्ही कनेक्टेड राहणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे आपण ज्यांची वाट बघतो किंवा बाकीच्या गोष्टीच्या अनुषंगाने बघतो, तर त्या सगळ्या गोष्टीमध्ये एक वेगळंच समीकरण ह्याच्यामध्ये आहे. मी ह्याच्यापूर्वी देखील सांगत आलो की मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणामध्ये मी जेव्हा आपल्यासोबत आहे, अनेक आमदार असतील, अनेक खासदार असतील, यांच्याशी सातत्यपूर्वक कनेक्टेड असणारा माणूस म्हणून मी काम करतोय आणि सोशल काम माझं आहे. या ठिकाणी जे शासनदारी आलं होतं त्याचा पूर्ण ह्या ठिकाणचा जो खर्च होता तो सगळा मीच केलता सर.
अगदी बरोबर. हा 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 हा.
तुम्हाला म्हणजे तिथला चहा, पाणी, नाश्ता जो काही खर्च असेल, साऊंड सिस्टीम असेल, खुर्च्या असतील किंवा जे काही व्यवस्था असेल, तर लोकांच्या हितासाठी एखादी गोष्ट होत असेल तर त्यासाठी माझ्याकडे तिथं प्रांत आलते, कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर आलते, तहसीलदार आलते, नायब तहसीलदार आलते, तालुक्यातले गट विकास अधिकारी आलते, त्यानंतर फॉरेस्ट विभाग आलते, त्यानंतर PSI आलते, API आलते.
हम्म. वा, बढिया.
नाही, सगळ्या डिपार्टमेंटमधले कौशल्य विभागाची तुमच्या सगळेच मंडळी आलते. सगळ्यांची सुंदर अशी व्यवस्था करण्याचं काम त्या ठिकाणी एका दिवसामध्ये केलं सर आपण ते. वास्तविक पाहता तो कार्यक्रम आपल्यात नव्हता, तर तो कार्यक्रम अचानक ठरला गेला आणि त्यानंतर एका दिवसामध्ये त्याचं नियोजन केलं आणि सकाळपर्यंत त्या पद्धतीचं नियोजन करून तोही कार्यक्रम लाईव्ह या ठिकाणी झाला.
बर बर बर. हा
आणि माननीय आमदार साहेबांनी खूप चांगली संकल्पना आमची मांडलेली आहे आणि आमदार साहेब देखील चांगल्या पद्धतीचे आणि गोपीचंद पडळकर साहेब हे जे आहेत ते महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचे गळ्यातलं ताईत म्हटलं तरी काय हरकत नाहीये, अशा पद्धतीचं काम आणि ते त्यांना खूप चांगल्या पद्धतीने मानतात. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा निवडणूक चालू होती त्यावेळेस पहिली सभा देवेंद्र फडणवीस साहेबांनी जत तालुक्यात घेतली होती. हा शेवटचा तालुका आमचा 288चा. तर त्यांनी सांगितलं की मी इथं पहिली सभा घेतो, म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून हा पहिला तालुका आहे, अशा पद्धतीची भूमिका देखील त्यावेळेस त्यांनी मांडली होती.
हा. हम्म.
तर मी सातत्यपूर्वक त्यांना आता परवा पण जेव्हा मी भंडारा उत्सवाच्या कार्यक्रमानिमित्त भेटलो होतो त्यावेळेस देखील त्यांना ध्यानात करून दिलं की दादा साहेब म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाने आम्हाला 5 महिने मुदत भेटेल, पण आम्हाला आता पुढं साहेबांचा सत्कार करायचा आणि मुख्यमंत्री युवा कार्यपरिषदेचे विद्यार्थी सगळे माझ्यासोबत असणार आहेत आणि आपण देखील त्यात वेळ द्यावा.
हम्म. अगदी बरोबर.
आणि मला टाइम बाबा म्हटले काय हरकत नाही, तुम्ही कधी सांगा, आपण त्याही दृष्टिकोनातून प्रयत्न करू.
हा. पडळकर साहेब म्हणले का सर दादा बाबा असा?
हो हो, पडळकर साहेब, स्वतः पडळकर साहेब.
फोन लावू का?
<laughs> नाही नाही नाही, काय अडचण नाही.
मी चोरून मी चोरून जाऊन भेटत नाही सर. माझा मोबाईल घेऊन मी चोरून जाऊन भेटत नाही सर. एकटा जाऊन भेटत नाही. 20 माणसं कट्ट्यावर बसवायची आणि जाऊन भेटून यायचं, हे काम माझ्यात नाही आहे. मी 36 लोकांना घेऊन जाणार भेटायला आणि तेही शानमध्ये घेऊन जाणार. काही तिथं काय होईल तो भाग नंतरच आहे. पण जाताना तर सगळे मिळून जाणार आपण. त्यात काही शंकाच नाही. पण आता सध्याच्या घडीला आपल्या माध्यमातून हे सांगू शकतो, की लवकरात लवकर मुख्यमंत्री बा कार्यप्रशिक्षण जे विद्यार्थी आहेत त्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. संघटना मजबूत करणं गरजेचं आहे.
बाबा मी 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 टप्प्याटप्प्यानं त्या संदर्भामध्ये प्रश्न विचारतो, म्हणजे आपण एका एका प्रश्नाचं उत्तर आणि त्या संदर्भामध्ये मग ह्या जो लाईव्ह होणार आहे तर मी त्याच्या छोट्या छोट्या क्लिप्स बनवून टाकतो, म्हणजे विद्यार्थ्यांना एखाद्या ज्या पर्टिक्युलर प्रश्नाचं उत्तर बाबांकडून पाहिजे ते आपल्याला मिळू शकते.
हो. हं. हो.
बाबा, मला पहिला प्रश्न आपल्याला विचारायचा आहे या अनुषंगाने की आता ठीक आहे, आज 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 परिपत्रक निघालं, आतापर्यंत असं झालेलं होतं बाबा की शिक्षण विभागातील नियुक्त्याच ते थांबलेल्या होत्या, म्हणजे त्यांना ते स्टे दिला होता.
हो सर. हां. बरोबर. सर
आणि बाबा असं एकंदरीत चित्र आहे की 50% पेक्षा अधिक विद्यार्थी हे जिल्हा परिषदमध्ये आहेत. आता अडचण अशी झाली होती, प्रशिक्षणार्थी गोंधळात असे होते की आधी जॉईनिंग करायचं की पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवायची.
बरोबर.
पण आता असं झालेलं आहे की त्यांचा जो नियुक्तीचा मार्ग होता तो आजच्या पत्राने तरी मोकळा झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे आता प्रशिक्षणार्थी द्विधा मनस्थितीतून बाहेर पडलेला आहे आणि आता तो आता पुढच्या तयारीसाठी लागू शकतो.
हां.
तर माझा बाबांना पहिला प्रश्न आहे की प्रशिक्षणार्थींनी आता सर्वप्रथम काय करायचं, जॉईनिंग झाल्यानंतर ताबडतोब संघटना बांधणीच्या दृष्टिकोनातून काय करायचं, जेणेकरून 5 महिन्यानंतरचा जो, कारण की बघता बघताच 5 महिने निघून जाणार आहेत, तर मग त्या एक महिना गेला, एक महिना गेला.
हां. सर आता 1 महिना गेला. सर, सर 1 महिना गेला सर. 1 महिना गेला सर.
हो हो हो.
हां, 1 महिना गेला. तुम्ही डोक्यात बी घेऊ नका. 1 महिना गेलेला आहे. आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो, की सगळ्यात पहिली गोष्ट मी काल पुणे येथील आयुक्त जे आहेत, मला.